आता सांगायचं कारण की आज आहे संक्रांत, आवरल का थोडं राहिलं
नाही, अर्धे.
तर हे आता सारं उत्तमात उत्तम. आताच बाबांनी सांगितले की आपण कर्मातून सुटायला पाहिजे. हे आध्यात्मिक दैविक भागवतात ग्रंथात सांगितलेले हे विचार काय आपल्याला साधणार. मग आपल्या प्रपंचामध्ये भगवंतानी उपाय केला आहे की रोजचे 5 यज्ञ व्हायला पाहिजे. किती? तर तुम्हाला 2 यज्ञ तरी सहज घडतील. एक स्वधा म्हणजे काय? पितराचा यज्ञ. कशाचा आहे? पितराचं कार्य आज तुमच्या हातून होणार आहे, हे कर्म करायला. दुसरा मनुष्य यज्ञ, की त्याच टायमाला कोणी अतिथ आला त्याला जेवू घालणं, हा मानुष्य यज्ञ. स्वधा म्हणजे हा पितृ यज्ञ. हे एक कर्मच आहे. काय आहे? तर हे कर्म आपल्याला मोकळं करणार आहे, पण एक क्षणिक सुखाचं आहे. म्हणून या करताने हे लावलेली प्रथा ही करायला, संसारही करायचा आणि त्याच्यात कर्म बी दिले आहे देवानी, ते बी पाहायचे. तर आज काय आहे? तीळ संक्रांत आहे. तर भगवंतानी असं म्हटलं आहे की भागवतात पहा, तिलदान भूदान, की तिलदान म्हणजे दानामध्ये त्यांनी या भागवतात महत्व कशाला दिलं आहे? तिळदानाला दिलं. तर तिलदान आपणच नाही पण यज्ञात सुद्धा तिलदान पाहिजे. देव सुद्धा तिळदान घेतात, तेव्हा माणसाने घ्यायला काय हरकत. तर तिळाशिवाय यज्ञ हा चालत. आता सांगा.